Okay, thank you.
Jadhav, Chhatrapati संभाजीनगरमधून. Paithan माझा तालुका असून बिडकीन हे माझे गाव आहे. माझ्याकडे स्पेशल चहा मसाला, दूध मसाला, तसेच ऑर्डरप्रमाणे मी वेगवेगळ्या प्रकारचे लाडूसुद्धा बनवून देते. मला आता यावर्षीचा दोन हजार पंचवीसचा हिरकणी पुरस्कार मिळालेला आहे आणि स्पेशल त्याच्यासाठी मी thank you म्हणायला आलेली आहे. मॅडम आणि सगळ्या टीमला.
या या इकडून या. इमोशनल झाले त्या.
म्हणजे मला हे म्हणायचं आहे की मी जर इथं आले नसते तर माझी ओळखच तयार झाली नसती. मला वर्धमान वर्धमान आपला जो वर्धापन दिन असतो त्या दिवशी सुद्धा मला मॅडमनी पुरस्कार दिला आणि मला मॅडमचं एवढं मार्गदर्शन मिळालेलं आहे की मला माझ्याच गावात किंवा माझ्या कॉलनीत सुद्धा कोणी ओळखत नव्हतं, परंतु आज एवढी हिंमत आलेली आहे की पूर्ण छत्रपती संभाजीनगरमधून मला या वर्षीचा दोन हजार पंचवीसचा हिरकणी पुरस्कार मिळाला. तर मला हेच म्हणायचं आहे की इथं आल्यानंतर आपल्याला आपल्यामध्ये जे गुण आहेत, म्हणजे ते मॅडम त्या ताईंनी सांगितलं तशाप्रमाणे का ताईंकडे स्वामी समर्थांची अशी एक शक्तीच म्हणा का, कारण की ते एवढं करतात देवाचं, त्याचा लाभ आपल्याला होतो. म्हणजे ते आपल्याला पाहता क्षणी सांगू शकतात का बाबा तुम्ही हे करा ते करा म्हणून. इथून मार्गदर्शन एवढं छान मिळतं की आज माझा जो पुरस्कार मिळाला आहे पूर्ण एस एम बी एस टीमचाच आहे, यांच्यामुळंच. आणि आम्हाला त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही तुमची सक्सेस स्टोरी पण द्या आम्हाला. तर मी माझ्या स्टोरीमध्ये तर लिहिणारच आहे. मी कुठं पण गेली काही पण झालं तरी माझी सुरुवात तर इथूनच झालेली आहे. कारण की मी फक्त सहज म्हणून आले होते की बाबा काय आहे काय नाही पहा, करायचं होतं भरपूर, परंतु मार्गच मिळत नव्हता. मी ग्रामीण भागातली आहे, काय करायचं, पण इथं कशात कोणत्याच गोष्टीचं म्हणजे असं नाही आहे का बाबा संस्थेचा काहीतरी फायदा होईल असं काहीच नाहीये. पूर्ण सेवा आहे इथं स्वामी समर्थांची. मॅडम स्वतः सेवा करतात, त्याच्यामुळे त्यांचा लाभ आपल्याला होतो. आणि इथं काहीही पैसे न घेता, दुसरीकडे तरी तुमच्याकडून पैसे घेतील पण मार्गदर्शन मिळेल नाही मिळेल त्याची गॅरंटी नाहीये. इथून एवढं चांगलं मार्गदर्शन आहे का ज्या सुद्धा लेडीजला काहीतरी करावं वाटत असेल परंतु ते त्यांच्या आतमध्ये काय गुण आहे, काय करायचं काय नाही करायचं मार्ग मिळत नसेल, तर मी आवर्जून सांगेल का तुम्ही एकदा आमच्या संस्थेमध्ये या, मॅडम सोबत भेटा, ज्यांचं मार्गदर्शन घ्या, तुम्हाला नक्की जीवनामध्ये सक्सेस मिळेलच आणि इथून मार्ग मिळेलच. Thank you so much ma'am.
हे बघा, मगाशी मगाशी पल्लवीताई मी यांचं तुम्हाला उदाहरण दिलं की छत्रपती संभाजीनगरवरून प्रत्येक मिटिंगला येतात त्या, प्रत्येक मिटिंगला. आणि त्यांनी सांगितलं की त्या स्वतः दिव्यांग आहे, म्हणजे त्यांना आजूबाजूला ओळखत नव्हते. ठीक आहे, त्या वाती घेऊन आल्या होत्या सुरुवातीला, वातीचा व्यवसाय होता आणि आपल्या सगळ्या टीमला सांगितलं ताईंना सपोर्ट करायचा आणि आपल्या सगळ्या टीमनी त्यांच्याकडून वाती विकत घेतल्या. म्हणलं गरज नसल्या तरी घ्या सगळ्यांनी. त्यांचा आत्मविश्वास वाढला. त्या मिटिंगला येत गेल्यानंतर ताकाचा मसाला, दुधाचा मसाला, असे वेगवेगळे मसाले केले. त्या काय करताय याच्यापेक्षा त्यांच्या घराच्या टेन्शन मधून त्या इथं येत आहे, फ्रेश होत आहे. त्यांचा संघर्ष, ज्यांना कोणाला वाटत असेल की मला चिंचवडवरून, चिखलीवरून, चरोलीवरून, आळंदीवरून यायला उशीर होतोय, मला रिक्षा मिळत नाही, अमकं नाही, त्यांचा संघर्ष जर पाहिला. ताई किती वाजता निघता तुम्ही घरातून पहाटे?
सहा सव्वा पाचला निघाले.
आज सव्वा पाचला निघाले, थोडा उशीर झाला. दोन वाजता त्या घर सोडतात. बिडकीनवरून त्यांना सिटीमध्ये यावं लागतं आणि इथून जाताना त्यांना रात्र होती, स्टँडवर बसून राहतात, उजाडेपर्यंत त्या जात नाही. एवढा संघर्ष करून त्या इथपर्यंत फक्त एक खुशी मिळवण्यासाठी, स्वतःची ओळख तयार करण्यासाठी आल्या. आणि त्यांच्या डोळ्यात जे आसू होते की त्यांची ओळख तयार झालेली ऑलरेडी. त्यांचे जेव्हा स्टेटसला फोटो पडले त्यांना पुरस्कार मिळालेले. जे नातेवाईक त्यांच्याशी बोलत नसन, ज्या मैत्रिणी बोलत नसन, जे हिनवत असन, जे पैशाने उच्च असतील, जे नात्यामध्ये स्वतःला काहीतरी वेगळं समजत असेल, तर मला वाटतं तुम्हाला फोन फोन मेसेज अभिनंदनचे आले असतील.
रोज रोज एवढं अभिनंदन आणि एवढं का म्हणजे स्वतःहून मला म्हणतायत का बाबा कोण आहेत राजश्री घागरे. मी जेव्हा त्यांना सांगायची की आमची अशी संस्था आहे, पण मी जास्त तेव्हा कोणाला सांगितलं नाही, कारण की मी म्हणायचे का आपण स्वतःला सांगितलं तर ते म्हणतील की याच्या मागे हिचा काहीतरी फायदा असेल किंवा संस्थेचा काहीतरी फायदा असेल, म्हणून हे म्हणतात की आमच्या संस्थेला जॉईंट व्हा, आमची संस्था अशी आहे तशी आहे. म्हणून मी कोणाला सांगितलंच नाही. मी म्हटलं आधी आपण सक्सेस मिळवायचं, काहीतरी करून दाखवायचं, म्हणजे जेणेकरून वर्ष लागू दे, दीड वर्ष लागू दे, आपण सक्सेस झालो म्हणजे स्वतःहून आपल्याला कॉल आले पाहिजे, विचारलं पाहिजे का तुमची संस्था कोण आहे, काय आहे, या संस्थेबद्दल आम्हाला पण सांगा.
छान
आता मला एवढ्या लेडीज सांगतायत का आम्हाला पण भेटायचंय, राजश्री घागरे कोण आहे, तू कुणाकडे जाती, तुला एवढा चेंज कशाबद्दल झाला, म्हणजे स्वतःहून मला सांगतायत. आज मला अवॉर्ड भेटला तर मला अवॉर्डची खुशी नाही, परंतु मला असं वाटतं का मी करू शकले, मला जे लेडीजला करून दाखवायचं होतं.
छान
आपली संस्था म्हणजे मी इथं फर्स्ट टाइम आले तेव्हा मला मॅडमला पाहता क्षणीच वाटलं का इथूनच मला मार्ग मिळाला. ऊन असू दे, पाणी पाऊस असू दे, कोणताही काहीही असू दे, मला एक गुरु असे मिळाले का मी ठरवलंच होतं की मला इथं कंटिन्यू यायचंच आहे आणि मला करून दाखवायचंय. नंतर मला स्वतःहून माझ्या संस्थेबद्दल विचारलं पाहिजे, आम्हाला पण यायचंय, आम्हाला पण यायचं असं म्हटलं पाहिजे.
छान.
पण मला आज सक्सेस मिळालेलं आहे.
त्या एवढ्या कळकळीने स्वतःपेक्षा संस्थेबद्दल जे बोलतायत, म्हणजे त्यांना संस्थेबद्दल जो प्राऊड फील झालाय की आपण नेहमी म्हणतो बघा, म्हणजे मला रिस्पेक्ट मिळाला पाहिजे, मला मान मिळाला पाहिजे, मी एवढं पळून पळून करते, कुटुंबासाठी करते, नात्यांसाठी करते, किंमत का नाहीये, होत का नाही, ते आपल्या ऍक्शन मधून दिसलं पाहिजे, आपल्या वागण्यातून दिसलं पाहिजे. त्यांचं म्हणणं काय आहे, मी येऊपर्यंत का नाही बोलले, मला पुरस्कार मिळाल्यानंतर मी स्वतःला प्रूव्ह केलंय की मी येत राहिले. म्हणजे बघा गुरुचरित्रामध्ये एक सांगितलेलं आहे बघा, ते शुष्क काष्ट म्हणतो आपण, एक वाळलेली काठी, वाळलेली काडी, तर दत्त महाराज त्याला लावायला सांगतात आणि रोज त्याला पाणी घालतात. लोक हसायचे आणि म्हणले ज्या दिवशी त्याला पर नाही त्या दिवशी तुझ्या अंगावरचं कोड नाहीसं झालेलं असेल, तर लोक हसायचे, पण गुरूंवरचा विश्वास होता, गुरुवाक्य मज काम दिलो. तसंच जेव्हा आपल्याला लोक हसतात, चेष्टा करतात, पण आपल्याला सांगणारा जर योग्य असेल, आपल्याला वाटतं की मी प्रॉपर वेवर आहे, तर नक्कीच त्याचं आपल्याला फळ मिळत असतं. हे उदाहरण आहे. त्यांची सक्सेस स्टोरी आपण युट्यूबला पण टाकणार आहे. अशा बऱ्याच सक्सेस स्टोरी आज आपल्याकडे काही आलेल्या नाहीये, काही आल्या आहेत, काही येतील पुढच्या महिन्यामध्ये, दर महिन्याला वेगवेगळ्या लेडीज येत असतात. तर असंच सगळ्यांनी कल्पना ताईचा आदर्श सोबत घ्यावा. अजून कोणाला काही बोलायचंय?